जमाईला सकाळी पेलेला उतरले, कस तरी पांड्याला टाकला होता, आत्ता कुणाला तरी टाकावं लागेल. आईला कोण आहे हे? हे तो सरपंच दिसतोय, साऱ्या गावाला टाकतो हे, ह्यालाच टाकतो आता. सरपंच साहेब, समोर सरपंच स्टॉप.
ए बेवड्या, काढवा आलाय.
अहो सरपंच साहेब, या वर्षी इलेक्शनला पट्ट्याचं 35 मतदान आहे.
35 मतदान?
हा, 35 मतदान आहे.
तुझ्या बायको तरी तुला मतदान करते का?
अरे मी बेवडा संघटनेचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष. आणि माझ्या मागं सगळे बेवडे आहेत.
बेवड्याची संघटना
हा, बेवड्याची संघटना आहे.
लेखा लेखा लेखा.
मग तुमचं लक्ष आमच्यावर पाहिजे की नाही?
नाही नाही, माझं आहे ना, मग तुझं लक्ष आहे माझं.
चला मग काढा पैसे 10 रुपयाला.
दारू प्यायची बे.
मग
त्याला पैसे काय माझ्याकडे नाहीत बरं का. दारू प्यायची तुला?
मग
दारू आहे माझ्याकडे.
कसला ब्रँड आहे हा?
अरे अमेरिकन ब्रँड आहे, अमेरिकन.
अमेरिकन ब्रँड काय सरपंच?
अरे अर्ध्यातच चढली मला, अर्ध्या बाटलीतच.
काय काय सरपंच, रेड्याचा मुद्दा याच्यात, रेड्याचा.
चढली काय? अरे त्या पानाने दिले मला ते गेलं तर अमेरिकन.
अरे कसला पांढरा काय, मला लगेच वास येतो. माझं सगळं सगळं ब्रँड माझं नुसतं तोंड पटायचं.
अरे तरी म्हणतो एवढी पिली तरी चढली कस काय नाही गड्या? आणि चव बी वेगळीच लागत होती.
काय सरपंच मूत पेतोय हा, असं असतं का कुठं?
गुराच्या गोठ्यात गेल्यासारखंच वाटत होत लाग मला. सरपंच साऱ्या गावचा करतोय मी परपंच, आणि त्या पाण्याने मला मत पडलं. आता नाही कुठून कुठून त्याची चटणी केली. नावचा सरपंच नाही मी.
मग मी पण आज लाडू जिलेबी चिवडा आणि साऱ्या गावात एक नंबर नाम आहे बेवडा. हा चला मी पण येतो, चांगला खुटून काढू त्याला.
ती चटणीच करतो आता त्याची, नाही तर सरपंच म्हणून नावच लावणार नाही.
हा. अरे कुठे गाडी? अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब.